परळी परळी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष Deepak Deshmukh आज शरदचंद्र पवार पक्षामध्ये काही वेळापूर्वीच त्यांना प्रवेश केलेला आहे. खरं तर निवडणूक आहे त्यामुळे पक्ष होत असतात, मात्र ऐनवेळी धनंजय मुंडेंची साथ सोडून ते इकडे का आले या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः ते आपल्यासोबत आहेत. असं काय घडलं, धनंजय मुंडेंची साथ सोडली आणि एका दिवसात तुम्ही आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताय, काय नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुम्हाला घोषित केलं काय?
नाही, ऐका ना, असा कुठलाही विषय नव्हता. आम्ही चार पाच महिने आणि पाच वर्ष झालं आम्ही संपर्क संघर्ष करत आहोत की ज्यावेळेस नगर परिषदमध्ये कोणीही नगरसेवक नसताना आदरणीय धनंजय मुंडे साहेबच सगळं परळीचं काम पाहत होते. सगळी यंत्रणा नगर परिषदची तेच पाहत होते. चांगली घटना घडली असेल तर त्यांनीच केली, वाईट घडल्या करली असली तर त्यांनीच केली. ही जबाबदारी त्यांनी बी स्वीकारावी, कारण हजारो कोटीचे कामं आज पण अर्धवट अवस्थेत आहेत. वाचनालयासारखा परळीचा विषय आहे, आठ आठ वर्ष ती बिल्डिंग पूर्ण नाही आहे. तीर्थक्षेत्राचे पैसे हजारो कोटी आलेत. आदरणीय दादाला सुद्धा तक्रारी परळीकरांनी केल्यात, त्याच्यातसुद्धा दादांनी स्वतः पाहणी केली, त्याच्यात बी कुठला निर्णय झाला नाही. बिल्डिंगमध्ये दोन दोन तीन तीन वेळेस त्यामधल्या फर्निचरचं का निविदा काढल्यात, ते बी पूर्ण नाही आहे. पुन्हा त्या भुयारी गटार योजनेचं काम सात वर्ष झालं, आज बी ते गुत्तेदार परळीत येत नाही. ते पाणीमध्ये अर्धवट अवस्थेत सगळं सुटलेलं आहे. सरस्वती नदीचा प्रश्न बी तसाच आहे, सगळा कचरा आहे ते त्या ह्याच्यात टाकलेला आहे. परळीमध्ये डम्पिंग ग्राउंड कचरा कचऱ्यासाठी आलेलं बिल्डिंग आणि तीच बिल्डिंग दाखवायची आणि पूर्ण झाली म्हणून डम्पिंग ग्राउंड तिथं बिल्डिंग बांधलेली, तीच अग्निशामक दलाचे बिल्डिंग बिल्डिंग मंजूर आलेली. एकच बिल्डिंग दोन दोन ह्याला दाखवायचे आणि बिलं उचलायचे, असा सपाटा चालू आहे. कुठलंही काम डम्पिंग ह्याच्या कचरा निवारणासाठी हजारो कोटीचे मशनी हे आलेल्या आहेत, तिथे एकसुद्धा मशनी नाही आहेत. सगळा भ्रष्टाचार म्हणजे भ्रष्टाचारच आहे. प्रत्यक्षात आज बी ती अवस्था आज पाहायला मिळते. आणि बुद्धविहारचं काम वीस पंचवीस कोटी रुपयाचं काम होतं, ते सुद्धा त्याच तशाच पद्धतीनं काम केलेलं आहे. कुठंही नुसते फक्त खोदायचं, उद्घाटन करायचं आणि सोडून द्यायचं. त्याच्यावरच्या हेडवरचे पैसे दुसरीकडे करायचे, नाल्या रोड दाखवायचे आणि पैसे उचलून घ्यायचे. त्याची चौकशी जर केली, प्रशासकीय मान्यताला जेवढ्या मान्यता झाल्या तेवढ्या जर फाईल परळीमध्ये नगर परिषदमध्ये नाही तर जेवढ्या प्रशासकीय मान्यता आल्या त्या फायली तिथं टेंडर झालेल्या फायली पाहिजेत. कुठलीही फाईल तिथं जागेवर नाही आहे. खूप पद्धतीनं आम्ही पार अजितदादा पस्तूर आम्ही हे निवेदन दिले, कलेक्टर ऑफिसपासून निवेदन दिले. ह्याला कंटाळून आम्ही कुठलंच काम होत नसल्यामुळं आम्ही बाजूला सरकलो.
बोगस मतदानाचा मुद्दा प्रामुख्यानं तुम्ही मांडला होता, खरं तर तुम्ही त्यांच्यासोबतच काम केलं, कशा पद्धतीने बोगस मतदान त्यांना केलं, काय काय नेमकं केलं?
हो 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 बोगस मतदान ज्यावेळेस बूथवर हे होते तर समोरच्या एकाही माणसाची जे समोरचे विरोधी उमेदवार होते त्यांचे जे बूथमध्ये जे माणसं बसलेले असते त्यांनाच विकत घ्यायचं, त्यांना आम्हीच दाखवायचं आणि त्यांना शांत बसवायचं. टी व्हीवरचे ते जे जिथं जिथं कॅमेरे लावलेले होते ते सुद्धा काढून टाकायचे, सी सी टी व्ही कॅमेरे. आणि जे आपली आपली टीम आहे त्यांची ती यायची आणि सगळ्या देखत मतदान करून निघून जायचे. हे सगळ्याला ऐका, महाराष्ट्राला माहिती आहे. हे हे मी सांगायचं काही जरूरत नाही. टी व्हीवर त्याचे फुटेज आलेत, सगळं जिथं जिथं टी व्हीत होते तिथं सगळं आलेलं आहे.
तुम्ही गंभीर स्वरूपाचे आरोप करतायत की धनंजय मुंडेंच्या माणसांनाच सर्वसामान्यांचं मतदान केलं, याचे पुरावे काय आहेत?
पुरावे दिसायला काय टी व्हीत पुरावे आहेत, सगळी जनता बोलायला. आता तुम्हाला हे नगरपालिकेचे जे आता मतदान करा मिळणारे लोक आहेत का, ह्यांचं मतदान बघा, याच्यावर तुम्हाला पुरावे दिसेल. एक माहि पंधरा दिवस थांबा, तुम्हाला पुरावे दिसेल.
म्हणजे पुन्हा एकदा बोगस मतदानाचा प्रकार अवलंबला जाऊ शकतो परळीमध्ये.
आम्ही होऊ देणार नाहीत, त्याच्यावर तुम्हाला मतदान कुणाला होईल हे दिसेल.
सध्याची काय परिस्थिती नेमकी परळीची?
आज त्यांची ऐका, ह्या नेत्याची जर तेवढी ताकद असेल आज परळीमध्ये तर उद्या तेवढंच मतदान दिसतील ना.
आता
परळीमध्ये जेवढं मतदान त्यांना झालं तेवढं मतदान दिसतील, उलटं त्याच्यापेक्षा जास्त चार मतं जास्त दिसायला पाहिजेत, हे दिसणार नाहीत. ह्याच्यावरून तुम्हाला कळेल की पहिलं लोकांना मतदान करू दिलंय का नाही करू दिलं.
Ajit Pawar पालकमंत्री झाले, परळीमध्ये जी काय मागच्या काळात दहशत होती असं सांगितलं जात होतं, जी काय प्रकरणं समोर आली होती, आता काय नेमकी परिस्थिती, कायदा आणि सुव्यवस्था?
आता ऐका ना, परिस्थिती दहशतीची आहेच आहे. अजितदादाला सुद्धा ते सगळं ज्ञात आहे, पण ते कानाडोळा करून विषय मार्गी लावतात. पण विषय आता असा आहे सगळ्या ह्याच्यामध्ये की नगरपालिकेचा महत्त्वाचा मुद्दा आणि परळीत झालेला भ्रष्टाचार, अर्धवट अवस्थेत राहिलेले काम आम्हाला सगळे हिणवतात अर्धवट राव म्हणून. का तर कुठलेही काम परळीतलं पूर्ण झालं नाही. हे अर्धवट राव आता पूर्ण कवा करतील, तर आम्ही पूर्ण करण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. एकंदरीतच आज धनंजय मुंडेंची साथ सोडून देशमुख जे आहेत ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीत आलेले आहेत. असंख्य त्यांचे कार्यकर्ते देखील आज या ठिकाणी पोहोचलेत. खरं तर आज परळीमध्ये मोठा कार्यक्रम करायचा होता, मात्र तात्पुरता प्रवेश जो आहे तो त्यांना आता नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं केला आणि लवकरच परळीमध्ये शरद पवारांची सभा देखील पार पडणार आहे. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह निलेश बुदावले, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.